हाय एव्हरीवन, टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल की आजची व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर मी तुम्हाला सांगते, आजची जी व्हिडिओ आहे ती ह्याच्याबद्दल आहे, मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना बाबत आहे. तुम्ही फॉर्म भरलेले आहेत, तुमचे पैसे नाही आले तर तुम्ही काय कराल ह्याच्याबाबत आहे. तर सगळ्यात पहिला सिनारिओ मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि तुमचे पैसे नाही आले, आजूबाजूच्यांचे आले आहेत आणि तुमचे नाही आले, तर सगळ्यात पहिले काय करा, जे कोणते तुम्ही बँक डिटेल दिलेले आहेत त्या बँक डिटेल्सला आधार कार्ड लिंक आहे का पहिले जाऊन चेक करा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, आता असं होतं की एका माणसाचे 3-4 अकाउंट्स आहेत, 3-4 अकाउंट जाऊन चेक करा की त्याच्यामध्ये पैसे आले आहेत का. मग त्याच्यामध्ये जर पैसे नसतील आले तर ते 3 आणि 4 जे अकाउंट आहेत ते सुद्धा आधार कार्डला लिंक करा. आधार कार्डला लिंक करणं is very mandatory thing. जर तुमचं आधार कार्ड बँकला लिंक नसेल तर तुमचे पैसे नाही येत आहेत, असे सिनारिओ आहेत. ओके, तुमचे पैसे नाही येत आहेत. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, जर तुमचे पैसे नाही आलेले आहेत, फॉर्म भरलाय, अप्रूव्ह झालाय, अकाउंटमध्ये पैसे दिसत नाही आहे, सगळ्या अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे, सगळं सगळं प्रॉपर आहे, सगळं व्यवस्थित आहे आणि तरीसुद्धा तुमचे पैसे आलेले नाही आहेत, तर ह्याच्यासाठी नाही बँकवाले काही करू शकत किंवा नाही तुम्ही जे अंगणवाडीमध्ये किंवा जिथे कुठेही फॉर्म भरलात ते काहीही करू शकत नाहीत. कारण हे जे पैसे आहेत ते आपल्या खिशातून देत नाही आहेत, तर हे पैसे जे आहेत ते सरकारकडून येत आहेत. ओके, म्हणजे असं होत आहे, मी सुद्धा गेले होते KYC साठी, माझं अकाउंट 3 वर्षापासून बंद आहे. तर लोक बँकमध्ये जे KYC करतात त्यांना विचारतात, अहो माझे पैसे आलेले नाही आहेत, काय झालं असेल? बँकवाल्यांना काहीही माहिती नाही आहे की काय इश्यू आहे. ते फक्त त्यांचं काम करतात. जर त्यांना सांगितलं गेलं आहे की आधार कार्ड लिंक आहे का चेक करा, किंवा बँक अकाउंट जर डेड असेल तर ते चालू करा, बस ते त्यांचं काम करत आहेत. जर तुमचे पैसे आलेले नसतील तर त्यासाठी तुम्ही, जसं मी म्हटलं की आधार कार्ड लिंक आहे का चेक करा, किंवा मग सगळी बँक अकाउंट चेक करा, सगळ्या बँक अकाउंट्सला आधार कार्ड लिंक आहे का चेक करा. तुमचे पैसे जर आलेले नसतील तर त्यासाठी अंगणवाडी जी माणसं काम करतायत ते सुद्धा काही करू शकत नाहीत, किंवा बँकमध्ये जी माणसं बसलेली आहेत डॉक्युमेंट्स घेऊन ते सुद्धा काही करू शकत नाहीत. कारण हे जे पैसे आहेत ते सरकारकडून येतात आणि तुमचे पैसे नाही आलेले आहेत तर ते सरकारकडून नसेल आले. अंगणवाडीवाले जे आहेत ते कशामध्ये तुम्हाला मदत करू शकतात? जर तुमचा फॉर्म भरायचा असेल तर मदत करू शकतात. समजा तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे तर ते तुमची मदत करू शकतात, पण जर तुमचे पैसे नाही आलेले आहेत तर तुमची मदत कोणीही नाही करू शकत. ओके, सो ही सगळ्यात पहिली सिनारिओ. जर तुम्ही फॉर्म नसेल भरला तर तुम्ही जाऊन फॉर्म भरा. मी असं ऐकलंय की बरीचशी लोक जे आहेत ते जे कॅफेवाले आहेत त्यांना 200-200 रुपये देऊन फॉर्म भरतायत, पण जर तुमचे पैसे नाही आले तर ते कॅफेवाले सुद्धा काही करू शकत नाहीत, कारण पैसे जे आहेत ते सरकारकडून येतात. आणि तुम्ही जर म्हणाल तर सरकार माझे पैसे देत नाही, आजूबाजूला सगळ्यांचे दिले, तुम्ही विचार करा, हजारो फॉर्म आले आहेत, तिथे माणूस एक एक करून नाही बघत आहे. एक सिस्टीम लावलेली आहे, ती सिस्टीम ट्रान्झॅक्ट करते आणि तुमचे पैसे येतात. नसतील आले तर पेशन्स ठेवा, तुमचे पैसे येतील. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, नाही आले तरी सुद्धा नाही काही होऊ शकत, ओके? Because हे पैसे, जसं मी म्हटलं की सरकारकडून पैसे येत आहेत, ओके? आणि काय कायांचं असं सुद्धा होतं, आता बँक ऑफ इंडियाचे डॉक्युमेंट्स दिले आहेत आणि पैसे ॲक्सिसमध्ये आले आहेत किंवा स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आले आहेत, तर असं सुद्धा होत आहे. सो तिथे सुद्धा जाऊन चेक करा. बट येस, बँकवाल्यांना किंवा अंगणवाडीवाल्यांना त्रास देऊ नका की आमचे पैसे नाही आलेत, पैसे नाही आलेत. म्हणजे मी तुम्हाला सांगते की मी इतकं का सांगते. माझी आई अंगणवाडीमध्ये काम करते, ओके? दिवसाला 20पेक्षा जास्त फोन येतात, म्हणजे लिटरली 20पेक्षा जास्त फोन येतात हे सांगायला की बाई, आमचे पैसे आलेले नाहीयेत. म्हणजे तुम्ही विचार करा, मला कळतंय की तुम्हाला सांगणारा एकच व्यक्ती आहे, ते म्हणजे अंगणवाडीवाले लोक. पण अंगणवाडीवाल्या लोकांना 50पेक्षा जास्त फोन येतात दिवसाला. रस्त्याने जाताना माणसं म्हणतात की आमचे पैसे नाही आले. अंगणवाडीवाले काहीही करू शकत नाही. ते फक्त एक मीडियम आहे तुमचा फॉर्म भरून देण्यासाठी किंवा तुमचे डॉक्युमेंट्स जॉईन करण्यासाठी. बाकी कोणी काहीही करू शकत नाही, ओके? सो येस गाईज, एवढंच मला सांगायचं होतं. तुमचे पैसे नसतील आले तर पेशन्स ठेवा, बँक जाऊन चेक करा, लिंक करा आधार कार्ड आणि बाकीच्यांना जे त्यांचं काम करतात त्यांना त्रास देऊ नका. मी तुम्हाला सांगते, अंगणवाडीवाले जे लोक आहेत त्यांच्याकडे खूप काम असतं, खूप म्हणजे लिटरली खूप काम असतं. त्यांची सकाळी शाळा असते, मग शाळेबद्दल जे त्यांची माहिती असतात त्याचे खूप सारे रजिस्टर असतात. म्हणजे माझ्या घरी मला माहिती आहे की खूप सारे रजिस्टर असतात, त्यांना ते भरावे लागतात. ते सगळं भरून माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म लोकांकडून गोळा करून ते ऑनलाईन भरायचे असतात. आणि मेन म्हणजे मी तुम्हाला सांगते, जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरले जातात ना, त्याच्यामध्ये सुद्धा खूप खूप इश्यू आहेत. त्या फॉर्ममध्ये सुद्धा खूप इश्यू आहेत. कधी त्याचा सर्व्हर बंद असतो, कधी त्यांचे डिटेल्स येत नाहीत. मी एक डेव्हलपर आहे, जसं मी नेहमी म्हणते की मी एक डेव्हलपर आहे आणि मला नाही माहिती की बेसिकच्या फॉर्मसाठी एवढ्या सर्व्हर्सचे इश्यू का येत आहेत, बट खूप इश्यू आहेत त्या ॲप्लिकेशनमध्ये. मी स्वतः ट्राय करून बघितलं, म्हणजे मी लिटरली सांगते, मी सुद्धा फॉर्म भरले दोन. दोन फॉर्म भरायला मला 2 दिवस गेले. बिंग अ डेव्हलपर दोन फॉर्म भरायला 2 दिवस जात नाही. फॉर्म भरणं एक अशी गोष्ट आहे, पण त्यांच्या ॲप्लिकेशनमध्ये एवढे इश्यू आहेत. आता लिंक देत आहेत, पण त्यांच्या सर्व्हरमध्ये इतके इश्यू आहेत. सो अंगणवाडीवाली लोक सुद्धा, म्हणजे लिटरली सांगते, ऑलरेडी ऑलरेडी फ्रस्ट्रेट आहेत, कारण काम नाही होत आहे. ते सकाळपासून फोन घेऊन बसतात, फॉर्म भरत बसतात, मग नाही झालं की परत फॉर्म भरत बसतात, कारण त्यांचं ते काम आहे, त्यांना ते काम दिलंय आणि फ्री ऑफ कॉस्ट काम आहे. लोक म्हणतात की त्यांना पैसे येतील किंवा काय, काहीही येणार नाही आहेत. न्यूजमध्ये तुम्ही बघा, न्यूजमध्ये सांगितलेलं आहे की त्यांना सुद्धा कसले पैसे भेटणार नाही आहेत फॉर्म भरायचे. सो स्टॉप ब्लेमिंग बँकवाल्यांना जर तुमचे पैसे नाही आले, स्टॉप ब्लेमिंग अंगणवाडीवाल्यांना जर तुमचे पैसे नाही आले. नाही आले तर येतील. आणि ॲट the end मी तुम्हाला हे सांगेन की ते पैसे आपल्या कष्टाचे नाही आहेत. I know की ते आपल्या टॅक्सचे पैसे आहेत, पण ते पैसे आपल्या कष्टाचे नाही आहेत. नाही आले तर हम कुछ नहीं कर सकते उसमें, ओके?
So yes guys, that's it for this today's video. Don't forget to like, comment, share and subscribe. Bye. आणि भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. बघूयात व्हिडिओमध्ये की, बट येस.